एका काठीत घाला ना झेंडा. झेंडे हातात घेण्यापेक्षा ती ह्यांनी केले असं चार पाच
ए ना ना पुढे सर.
तुम्ही पण उभा राहा जरा.
शेतकरी कामगार पक्षाचा, लाल बावट्याचा, डॉक्टर बाई बाबासाहेब देशमुख यांचा, अरे लाल बावट्याचा. विजय असा शेतकरी कामगार पक्षाचा, अरे लाल बावट्याचा, लाल बावट्याचा, एकच साहेब बाबासाहेब.
लांबडी खाली, लांबडी खाली.
एकच साहेब बाबासाहेब, शेतकरी कामगार पक्षाचा.
आबासाहेब यांच्यासोबत 50 वर्षे एकनिष्ठ राहिलेला आहे. तीच आपल्याला संस्कृत पुढे घेऊन जायची आहे. कोणाच्याही खोट्या प्रचाराला आणि दहशतीला बळी पडायचं नाहीये. यांची दहशत आणि यांची मलिदा गँग आहे ती फक्त 20 तारखेपर्यंत चालणार आहे. 20 तारखेला आपण शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून असं आवाज काढून शिट्टी समोरील 23 तारखेला यांच्या कांठोळ्या वाजवायच्या आहेत शिट्टी वाजवून. स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख यांनी यांना त्या विरोधकांना आणि या गद्दारांना 50 वर्षाचा शका पार्ट 1 दाखवलेला आहे आपण. आता 23 तारखेपासून शका पार्ट 2 बाबासाहेब देशमुख यांच्या माध्यमातून 50 वर्षाचा दाखवायचा आहे. सर्व इथं उपस्थित आवर्जून वेळ काढून आलेल्या सर्व शेतकरी बांधवांना लाल सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झेंडा नेस्तनाबूत करण्यासाठी काही प्रवृत्ती प्रयत्न करतायत. निश्चितपणे ज्या माणसाने या वाडीवरती मागच्या 60 वर्षात संपूर्ण विकास केला, खाजगी काही का लोकांची कामं झाली नसतील पण सार्वजनिक सर्व कामं केलेली आहेत. निश्चितपणे मागच्या 8-10 दिवसापासून तुमच्या वाडीत सुद्धा दादागिरीची भाषा बोलली जात असेल. गाव जवळ आहे, कुणीतरी व्हॉट्सअपला आबासाहेबांचा फोटो ठेवला, व्हिडिओ ठेवला तर दाब देऊन बोलवून घेतलं जात असेल, तर स्टेटस डिलीट करायला लावलं जात असेल. काल मी प्रचार करत असताना एका गावामध्ये आलो होतो. सांगोला शहरातल्या एका गल्लीतल्या व्यापाऱ्याने मला फोन केला, भीत भीत सांगत होते की आम्ही तुम्हाला पाठिंबा दिलाय म्हणून आमच्यावर मागच्या 2-3 दिवसापासून प्रचंड दबाव आहे, आम्हाला दादागिरीची भाषा केली जाते, दुकानात येऊन दाब दिला जातोय आणि सांगताय तुम्ही जर आम्हाला मतदान नाही केलं तर तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालू देणार नाही. 60 वर्षात आबासाहेबांनी अशा कोणत्याही गोष्टीला थारा दिला नाही. तुमची वाडी 60 वर्षे एकसंघपणे राहिली, ही परंपरा आपल्याला जपायची आहे. 60 वर्षी ही वाडी तालुक्यात नाही तर जिल्ह्यात आबासाहेबांची आणि शेतकरी कामगार पक्षाची वाडी म्हणून एक नावारूपाला आलेली आहे. बरीचशी लोक इथून पुढे सुद्धा आपल्या वाडीमध्ये येऊन गोंधळ घालण्याचा प्रयत्न करतील, बंदाटी करतील, भांडण काढण्याचा. मग त्याच्यासाठी अशा भूलथापांवरती बळी पडू देऊ नका. मागच्या काही दिवसापासून तिथं पक्ष फुटला, तिथं पक्ष खिंडार पडला असल्या बातम्या तुमच्या व्हॉट्सअपला येत असतील. काल बघितलं तुम्ही सर्वांच्या व्हॉट्सअपला आले असतील व्हिडिओ. बुद्ध भीमराज प्रतिष्ठानने आपल्याला पाठिंबा दिलाय. बाबासाहेब ठोकळे आणि अक्षयदादा बनसोडे, रात्री शिरपे आनंद होवाळ यांचा पक्षात आलाय. पण 2-4 दिवस नुसतं बघा, इनकमिंग चालू आहे, इनकमिंग. एका गड्याला तर मला वाटतं प्रचाराला सुद्धा माणूस राहणार नाही. ही परिस्थिती पुढच्या 5 दिवसात दिसेल तुम्हाला. तर जे आपल्या खांद्यावरती नैतिक जबाबदारी आहे, जी 60 वर्ष आबासाहेबांनी आपल्या 3-3 4-4 पिढ्याची सेवा केलेली आहे, त्याची उतराई करण्याची वेळ आलेली आहे. तुम्हाला आणि इथे संपतो, कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
लाल बावट्याचा
विजय असो,
शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावट्याचा
विजय असो, विजय असो.
सांगितलं तो सांगितले. गाड्या काढा जाऊ.